वर्धा जिल्ह्यातील नांदगाव येथील माजी सरपंच सतीश ठाकरे यांनी अथक प्रयत्नाने सन 2019-20 मध्ये जिल्हा वार्षिक योजनेअंतर्गत व्यायाम करण्यासाठी व्यायाम केल्याने शरीर निरोगी व सुदृढ आरोग्य चांगले राहील यासाठी नांदगाव येथे व्यायामशाळा मंजूर करण्यात आली व त्या इमारतीचे बांधकाम पूर्ण करण्यात आले. ग्रामपंचायत नांदगाव मालकीची व्यायामशाळा इमारत आहे. त्या इमारतीमध्ये ग्रामपंचायत कमिटीने चर्चा व विषय विनियम न करता एक महिन्यापासून रासायनिक खत ठेवत आहे व 28 जून रोजी अंदाजे 1200 बॅग खत साठा केला आहे. याबाबतची तक्रार सतीश ठाकरे, माजी सरपंच तथा ग्रामपंचायत सदस्य प्रशांत ठाकरे, सामाजिक कार्यकर्ते शालिक वाघमारे, RTI कार्यकर्ते हिंगणघाट येथील तालुका कृषी अधिकारी यांना 27 जून 2024 रोजी तक्रार अर्ज देण्यात आला. सदर प्रकरणाची सखोल चौकशी करून योग्य ती कारवाई करण्यात यावी असे निवेदन देण्यात आले. त्या अनुषंगाने नांदगाव येथे व्यायाम शाळेची पाहणी केली असता 5 प्रकारचे रासायनिक खतं अंदाजे 900 बॅग मोठ्या प्रमाणात आढळून आले व श्रीराम कृषी केंद्र कानगाव प्रोप्रायटर आकाश पांडे यांच्याशी जिल्हा परिषद वर्धा येथील मोहीम अधिकारी यांनी फोन करून बोलवण्यात आले, परंतु ते आले नाही. आकाश पांडे यांच्याकडे कुणाचेही रीतसर डॉक्युमेंट मिळाले नाही. त्यामुळे नांदगाव येथील व्यायामशाळेला कुलूप लावून सील करण्यात आले. त्यामुळे ग्रामपंचायत नांदगावमध्ये रामभरोसे कारभार चालत आहे. नांदगाव येथे चर्चेला याविषयी मोठे उधाण आले आहे. MAHA NEWS 7 करता सतीश काळे, वर्धा.